एकीकडं देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती सुरू आहे आणि अशामध्ये दुसरीकडे सन्माननीय पंतप्रधान यांनी मागेल त्याला घरकुल मागेल त्याला गायगोठा मागेल त्याला विहीर म्हणून देऊ म्हणून आहे आणि मग अशा मध्ये सहा महिन्यापूर्वी काही गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचे नावं घरकुल यादीमध्ये आले आणि मग त्यांनी घरकुल बांधले पाण्या पावसाचं वाऱ्या वावदानाचं कुडाचं पत्राचं घर उडून जाऊ नये म्हणून त्यांनी घरकुल बांधले आता इंजिनियर म्हणत मला बीस मिनिट पाहिजे नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे मला स्लॅब टाकताना फोटो पाहिजे नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे आता हे पंचवीस हजार कुठून द्यायचे घरकुल यादीमध्ये मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं व्याजाला पैसा काढलं कर्जाला पैसा काढलं घर उभं राहिलं अजून चार महिने झाले आता इंजिनियर फोटो करायला येत आणि म्हणतोय आम्हाला पंचवीस हजार पाहिजे नाहीतर नवीन बिस्किट बांधा नाहीतर नवीन स्लॅब टाका आता शेतकऱ्याचं कमळ मोडण्याचं काम या ठिकाणी चालू आहे आता आमच्या लोकांकडे पैसे ना राहिले नाही भी म्हणून आम्ही इथं भीक मागणार आहे आणि भीक मागून विभागीय आयुक्त कलेक्टर आणि या ठिकाणी सीओ ला देणार आहे आमच्या बीडीओ मॅडम ला देणार आहे आणि सर्वात आधी आपण भीक मागणार आहे तहसीलच्या बाहेर मग पोलीस स्टेशनला आणि मग आपण हे पैसे बीडीओ नेऊन देणार आहे माय बाप चला बघू शेतकऱ्याला कोण पैसा देत आहे अरे घर देत का घर अरे घर जात

श्राफ टाकवा ला म्हणते सर साहेब आहे साहेब साहेब नाही मी इथं बसतो साहेब पैसे आपण देऊ याच्यातून भीक मागून जमा केले सर मी एवढं एवढं भीक मागलं सर आणि आहे ना सर शेतकऱ्याच्या त्याच्या त्याला देऊ काय का साहेब

इंजिनियर पैसे मागतोय सर सर इंजिनियर का बोलतोय सर सर व्यास सर 2 रुपये दे सर घरी वाला सेट करायला दे आओ सर ने आता पैसे मागतोय सर इंजिनियर व्हिडिओवर देऊ सर आपण सेवाला देऊ सर व्यास सर सर सला तकलं म्हणते बिस्किटचा फोटो लागत नाही ते पैसे नाही नाही सर ते असं माझं झालंय सर असो मला पैसे लागत सर द्याओ सर मीच मागतो सर व्यास सर कुठ यार इंजिनियरला देतो सर सर द्या सर दोन रुपये तुमच्याकडे नाही यायचं कुठं जायचं सर हे राख माहितीये का सर या राख हे शेतकऱ्याची आगाची झाडे आहे सर दोन रुपये द्या कंप्लेंट करत आंदोलन केलं तुम्ही आता पूल आता यादीत नाव आलं सर मग नाव आल्यावर शेतकऱ्याने घर बांधलं वाऱ्या वाजाणाचं पावसाच आता म्हणजे वीस मिनिटच लागते वीस मिनिट असलं तर पैसे नाही तर निघत नाही फोटो काढत नाही म्हणते शेतकरी आवश्यक किती किती दहा वर शिक्षण चालू असा भ्रष्टाचार चालू आहे सर आणि म्हणते कोणाकडे जायचं जा निघत नाही म्हणते पंचायत समिती कस करतो अरे मग अर्ज दिला पोलीस स्टेशन कधी तुम्हाला अर्ज देऊन काय फायदा सर इथं असं बसून तुझा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे का पैसे म्हणून ना सर मॅडमला भेटलो मॅडमला रोज भेटले तिथं जाऊन झोपलो मी दिवसभर मॅडम बाय पैसे हे करत असतील ना तुम्ही पण काय जनते सद त्याबद्दल नाही परंतु ते करण्याचा एक मार्ग आहे तर व्हिडिओला व्हिडिओला काय व्हिडिओला म्हणा तुमची काही तुमचे जे काही असतील ना जे स्टेप बाय स्टेप तुम्ही घरकुलाचे पैसे वगैरे हे करता फक्त ती पुरुष पुढे पास करा बाकी काही समाधान मी जाणार आहे झालं साहेबांनी सांगितला मार्ग बंद करा आपण एवढे नेऊन नेऊन एवढ्या पैसे व्हिडिओला देतो नेऊन बघू देत का तर